श्री स्वामी समर्थ. आज बुधवार 20 डिसेंबर 2023, मार्गशीर्ष शुक्ल अष्टमी. चंद्राचं भ्रमण मीन राशीच्या उत्तरा भाद्रपदा नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं योगेश मुळे हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात 12 राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींनी आज सावधपणे निर्णय घ्यावेत. आज आर्थिक नुकसानीची शक्यता आहे, त्यामुळे आज शेअर्समध्ये किंवा जमिनीमध्ये ज्यांची गुंतवणूक असते त्यांनी सावध राहावं. महत्त्वाचे आर्थिक निर्णय आज पुढे ढकलावेत. व्यावसायिक स्पर्धा तीव्र होण्याची शक्यता आहे. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तरा भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण हे आर्थिक स्थिरतेच्या दृष्टीने अनुकूल आहे. नवीन योजना राबवत असताना तुम्हाला सर्वांचं सहकार्य प्राप्त होईल. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. दूरच्या प्रवासाचे आज तुम्ही बेत आखाल. जे विद्यार्थी शिक्षणासाठी परदेशामध्ये आहेत त्यांच्यासाठी आजचं ग्रहमान हे विशेष अनुकूल आहे. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींना आज कार्यक्षेत्रामध्ये मोठा लाभ संभवतो. नोकरदार मंडळींना आज त्यांची जुनी येणी, बढती, बदली या संदर्भासाठी प्रयत्न करणं आवश्यक आहे. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. वाहन आणि वास्तुसौख्य संभवते. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आज चंद्राचं उत्तरा भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कार्यक्षेत्रामध्ये मोठा लाभ देणार आहे. प्रलंबित कामांचा आज तुम्ही पाठपुरावा करावा. सर्वांच्या सहकार्यानं आज तुम्ही महत्त्वाचे निर्णय घेऊ शकाल. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींना आज दगदगीचा दिवस जाण्याची शक्यता आहे. कार्यक्षेत्रामध्ये आज महत्त्वाचे निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. प्रवासामध्ये आज तुम्हाला दगदग जाणवेल. नवीन योजना राबवत असताना आज सावध राहावं. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आज कौटुंबिक सौख्याचं ग्रहमान आहे. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. महत्त्वपूर्ण निर्णय आज तुम्हाला घेता येतील. व्यावसायिक आणि कौटुंबिक पातळीवर आजचं ग्रहमान तुम्हाला अनुकूलता दर्शवतं. तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींनी आज आरोग्याची काळजी घ्यावी. जुने आजार पुन्हा उद्भवण्याची शक्यता आहे. चंद्राच्या उत्तरा भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमणामुळे आज तुम्हाला व्यावसायिक पातळीवरती स्पर्धा तीव्र झाल्याची जाणीव होईल. त्यामुळे आजचा दिवस तुमच्या दृष्टीनं महत्त्वपूर्ण आहे. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. धार्मिक कार्यात आज तुमचा सहभाग वाढेल. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींना आज महत्त्वाचे निर्णय योग्य पद्धतीने घेता येतील. ग्रहांच्या अनुकूलतेमुळे आज तुमची भाग्यवृद्धी झालेली असेल. आर्थिक स्थिरता, कौटुंबिक सौख्य आणि सामाजिक पातळीवरील प्रतिष्ठा या सर्व गोष्टी तुम्हाला आज प्राप्त होतील. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आज कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ संभवते. कार्यक्षेत्रामध्ये आज तुम्हाला मोठा मान सन्मान प्राप्त होईल. आर्थिक लाभाच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींना आज महत्त्वाचे निर्णय घेता येतील. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. कार्यक्षेत्रामध्ये आज सर्वांचं सहकार्य तुम्हाला प्राप्त होईल. भावंडांच्या सहकार्यानं आज तुम्ही महत्त्वाचे निर्णय घेऊ शकाल.
कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा दिवस हा अनुकूल ग्रहमानाचा आहे. नवीन योजनांचा आज तुम्ही पाठपुरावा करावा. धार्मिक कार्यामध्ये आज तुमचा सहभाग वाढेल. जुनी येणी वसूल करण्यासाठी आज तुम्ही प्रयत्न करणं आवश्यक आहे. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आज चंद्राचं उत्तरा भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण तुमची साडेसातीची तीव्रता कमी करणार आहे. भाग्य वृद्धी करणारा आजचं ग्रहमान आहे. आजचा दिवस तुमचा आनंदी आणि उत्साही जाईल. महत्त्वपूर्ण घेण्यासाठी आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल.